हे अर्ध्या किलो बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी मी फक्त तीन चमचे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुमचा अजिबात विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. अगदी कमी तुपामध्ये तयार होणारे हे लाडू मस्त दाणेदार बनतात. टेक्स्चर बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल, मस्त दाणेदार बेसनाचे लाडू तयार झालेले आहे. टाळूला अजिबात चिकटणार नाही, चवीला अगदी पेढ्यासारखे लागतात. नक्की ट्राय करा, रेसिपी खूप सोपी आहे. तर हे जे बेसन पिठाचे लाडू आहेत ना, चवीला जेवढे मस्त लागतात तेवढेच बनवायलाही सोपे आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिन्नस फार कमी लागतात. फक्त चार जिन्नसमध्ये तयार होते. अर्धा किलो बेसन, साखर, तीन चमचे साजूक तूप, थोडी वेलची पूड आणि आवडीनुसार ड्रायफ्रुट्स. बस एवढे चार जिन्नस घातले की झटपट हे बेसनाचे लाडू तयार होतात. चवीला अगदी पेढ्यासारखे लागतात. तर इथे ना मी अर्धा किलो पॅकेटचं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बारीक दळलेलं असतं तेच मी वापरते आहे. पण तुमच्याकडे जर गिरणीवरून दळून आणलेलं जाडसर बेसन पीठ असेल ना तर तेच वापरा. शक्यतोवर बेसन पिठाचे लाडू बनवण्यासाठी जे बेसन पीठ वापरलं जातं ते जाडसर दळलेलं उत्तम असतं, पण नसेल ना तर पॅकेटचं वापरलं तरी काहीच हरकत नाही. मी पॅकेटचंच वापरते आहे. तर आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि मळत असताना घट्टसर मळायचं, भस्कन एकदम पाणी घालायचं नाही, कारण बेसन पीठ जे असतं ना जास्त पाणी शोषून घेत नाही, लवकर पातळ होऊन जातं. त्यामुळे पाणी जरा जपून घालायचं आणि असं घट्टसर मळून घ्यायचं आहे, सैलसर मळायचं नाही. आता याचे ना छोटे छोटे बॉल्स तयार करायचे, म्हणजे जाड आकाराच्या ज्या पुऱ्या असतात ना तशा बनवता येईल एवढ्या आकाराचा बॉल तयार करायचा. तर बघा मी असे छोटे छोटे याचे बॉल्स तयार करून घेते आहे. मी याआधी रवा बेसनच्या लाडूची रेसिपीसुद्धा पेजवर अपलोड केली होती, तुम्ही बघितली की नाही माहिती नाही, नसेल बघितली तर कमेंट करा, मी तुमच्यासोबत लिंक शेअर करेल. तर बघा बॉल्स बनवून तयार झालेले आहे. आता काय करायचं, एखादा पोळपाट वगैरे घ्यायचा, त्याला अशा पद्धतीने तेल ब्रश करून घ्यायचं आणि हा जो बॉल आहे ना हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जशा आपण पुऱ्या लाटतो ना तशा पद्धतीने, पण पुरीपेक्षा थोडं जाड ठेवलं ना तरीही चालेल. बघा अशा पद्धतीने मी लाटून घेते आहे. खूप गोलाकार शेप देण्याची गरज नाही, फक्त याला असं आपल्याला फ्लॅट करून घ्यायचं आहे. आणि जाडी बघू शकता तुम्ही, पुरीपेक्षा थोडं मी जाड ठेवलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. एकावर एक ठेवल्या तरी चालतील, या एकाला एक चिकटत नाही, कारण जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे ना ते घट्टच आहे. सर्व पुऱ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहे. आता इथे तेल गरम करायला ठेवायचं, तेलामध्ये ही पुरी सोडायची आहे. तेल मध्यम आचेवर गरम करायचं आणि पुऱ्या आपल्याला ना खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे, पण खूप रंग बदलू द्यायचा नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे ना ती मध्यम आचेवर ठेवूनच तळून घ्यायचा. खूप लालसर लालसर रंग येऊ देऊ नका, त्यामुळे लाडवाचा जो रंग आहे ना तो बदलायला लागतो. आता दुसरी पुरी मी तुम्हाला एकदा तळून दाखवते आहे. बघा अशा पद्धतीने मस्त या पुऱ्या तयार होते आहे ना, मस्त टम्मक अशी फुगलेली आहे. खूप जास्त मी लालसर होऊ दिलेली नाही. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आणि कच्च्या ठेवायच्या नाही. कच्च्या जर राहिल्या ना तर बेसन पिठाचा स्वादसुद्धा लाडवामध्ये कच्चाच येऊ शकतो, म्हणून तळायच्या नीट आहे पण खूप जास्त लालसर होऊ द्यायच्या नाही. अशी काळजी घेऊन आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. बघा दोन्ही बाजूनी छान आपल्याला तळून घ्यायचे आहे.
आणि गंमत अशी आहे, या पुऱ्या तेलामध्ये जरी तळल्या असल्या ना तरी या तेल जास्त शोषून घेत नाही आणि लाडवामध्ये सुद्धा तेलाची चव अजिबात जाणवत नाही. तुम्ही एकदा ट्राय कराल ना तर नक्कीच तुम्हाला कळून जाईल. तसं बघायला गेलं तर पारंपरिक पद्धतीने जर तुम्ही बेसनाचे लाडू बनवत असाल ना तर पाचशे ग्रॅम बेसनासाठी तुम्हाला दोनशे पन्नास एम एल एवढं तूप वापरावं लागतं, म्हणजे जवळपास एक कप तूप वापरावं लागतं. एवढं जास्त साजूक तूप वापरणं प्रत्येकासाठी सोयीचं नसतं. त्यासाठीच मी बेसन लाडूची ही नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जी बजेट फ्रेंडली आहे. आणि चवीला म्हणाल ना तर मला तरी भरपूर तुपामध्ये भाजलेल्या बेसन पिठापासून जे लाडू बनवतात ना त्यापेक्षा हे लाडू जास्त आवडतात. कारण ते लाडू कितीही तुपामध्ये भाजून काढले ना तरीसुद्धा गुळगुळीतच बनतात. खात असताना बेसनाची कच्ची चव आपल्याला जाणवते आणि टाळूला सुद्धा बरेच वेळा चिकटतात. पण हे लाडू जे आहेत ना यामध्ये तुम्हाला कलाकंदची सुद्धा चव जाणवेल आणि पेढ्यासारखी चव सुद्धा येईल. आणि हे गुळगुळीत अजिबात बनत नाही, मस्त दाणेदार बनतात. आणि प्रोसेस बघत आहात ना तुम्ही किती सोपी आहे. बघा या पुऱ्या ज्या आहेत ना मी सुरुवातीला हातानेच तोडून घेतल्या आणि मिक्सरला अशा फिरवून घेते आहे. तर थोडं थोडं करून घालायचं म्हणजे छान वाटल्या जातं. आणि वाटत असताना काय करायचं, यामध्येच वेलची घालायची, म्हणजे वेगळी वेलची पूड घालण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही थोडी यामध्ये जायफळ पूडसुद्धा घालू शकता, चव छान येईल. आणि हो, मिल्क पावडर घालायचं असेल तर थोडं मिल्क पावडरसुद्धा या लाडवासाठी तुम्ही घालू शकता. आता शेवटची बॅच दोन राहिलेल्या होत्या, त्या वाटत असताना मी थोडी वेलची पूड घालूनच वाटून घेते आहे. बघा असं दाणेदारच टेक्स्चर ठेवायचं आहे, खूप बारीक असं वाटण तयार करण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने मी या ज्या पुऱ्या आहेत ना त्या अशा मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहे. टेक्स्चर बघा तुम्ही किती छान दाणेदार असं आलेलं आहे. आता हे दाणेदार जे बेसन पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे एका मोठ्या परातमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपण नंतर ड्रायफ्रुट्स घालणारच आहोत, पण त्याआधी आपण काय करूया, इकडे पाक तयार करायला ठेवू. मी इथे तीनशे पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे अर्धा किलो बेसन पिठासाठी. तुम्ही चारशे ग्रॅमपर्यंत सुद्धा साखर घेऊ शकता. मी कटोरीने मोजून साखर घेतलेली होती, त्याच कटोरीने मोजून मी पाणी घातलेलं आहे. सारखं सारखं प्रमाण घेतलेलं आहे साखरेचं आणि पाण्याचं. आता त्यामध्ये मी ऑरेंज फूड कलर घालते आहे. ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालणार आहे, पण यामुळे लाडू दिसायला अगदी मोतीचूरचे कसे लाडू असतात ना तसेच दिसतील, म्हणून मी फूड कलर घातलेला आहे. गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि याचा एक तारी पाक तयार करायचा आहे. आता यामध्ये मी मगजबी घालते आहे. यासोबतच मी थोडा किशमिश घातलेला आहे. तुम्हाला जर बदामचे काप घालायचे असेल, काजूचे काप घालायचे असेल तर छोटे छोटे तुकडे करून तुम्ही घालू शकता. आणि मिल्क पावडर घालायचं असेल तर याच वेळी घालायचं. मी इथे मिल्क पावडर न घालताच लाडू बनवते आहे, कारण स्वतःच या लाडूची जी चव आहे ना ती अगदी पेढ्यासारखी येते, त्यामुळे मिल्क पावडर घालण्याची काहीच गरज नाही. बघा इथे एक तारी पाक तयार झालेला आहे. असा तार जो आहे ना तो स्टँड व्हायला हवा.
एक तारीपेक्षा थोडा वरचा पाक असला तरीही चालेल, पण एक तारी नक्की करायचा. आता हा गरम गरम पाक आपल्याला या बेसन पिठामध्ये घालायचा आहे आणि लगेच मिसळून घ्यायचं. या बेसन पिठाच्या लाडूची खरी गंमत काय आहे माहिती आहे? यामध्ये पाक घातल्या घातल्या तुम्हाला लाडू वळवण्याची अजिबात गरज नाही. अर्धा तास किंवा दोन तास जरी हे मिश्रण झाकून ठेवलं ना, तरीसुद्धा तुम्ही दोन तासानंतर सुद्धा याचे लाडू बांधू शकतात. अजिबात हे मिश्रण कोरडं होत नाही. दोन तासानंतर सुद्धा हे असंच राहतं. यामध्ये मी तीन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, मी फक्त तीन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आता हे साजूक तूप या गरम गरम मिश्रणामध्ये एकत्रित करून घ्यायचं आणि झाकून याला अर्ध्या तासासाठी मुरायला सोडायचं किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दोन तासासाठी सुद्धा मुरायला सोडू शकता. मी फक्त अर्ध्या तासासाठी मुरायला सोडलेलं होतं. अर्धा तास सोडा किंवा दोन तास जरी सोडलं ना तरीसुद्धा हे मिश्रण परफेक्ट होतं. म्हणजे खूप कोरडं होत नाही किंवा खूप ओलसरसुद्धा राहत नाही. बेसन पीठ या पाकामध्ये मस्त मुरल्या जातं, कारण गरम गरम पाक होता ना, त्यामध्ये छान हे मुरल्या जातं. आणि बघायचे लाडू जे आहे ना लगेच बांधल्या जातात, खूप त्रास होत नाही. हलका दाब जरी द्याल ना तरीसुद्धा याचे लाडू बनवून तयार होतात. बघा मस्त गोल गरगरीत असा लाडू तयार होतो आणि दिसायला अजिबात गुळगुळीत दिसत नाही आहे. मला तर ते पारंपरिक गुळगुळीत लाडू असतात ना, ते दिसायला अजिबात आवडत नाही. मी कधीच ते लाडू बनवत नाही. एक ते दोन वेळा बनवले होते, तेव्हापासून कधीच बनवत नाही. नेहमी याच प्रोसेसनी बनवते. तुम्ही जर का एकदा या पद्धतीने बनवाल ना, तर ते लाडू तुम्ही कधीच बनवणार नाही. दिसायला अगदी मोतीचूरचे लाडू असतात ना, तसेच दिसतात आणि चवीला खरंच सांगते, कलाकंद असतं ना, ती चव आणि पेढ्याची चव जर तुम्ही एकत्रित कराल ना, तर त्याच चवीचे हे लाडू लागतात. कमी तुपामध्ये जर एवढे चविष्ट बेसन लाडू तयार होत असेल, तर कुणाला आवडणार नाही हे लाडू बनवायला, हो ना? तर तुम्ही सुद्धा या दिवाळीला जास्त तुपाचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये सहज बनवता येईल असे हे बेसनाचे लाडू नक्की तयार करून बघा. बघा दिसायलाही मस्त दिसते आहे, चवीलाही खूप मस्त लागतात, विशेष म्हणजे दाणेदार बनतात, अजिबात टाळूला चिकटत नाही. एकदा जर का बनवाल तर नेहमी याच पद्धतीने बनवाल. रेसिपी ट्राय नक्की करा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या हे जर शिकायचं असेल तर gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.